प्रश्न 1. माझ्या कामात काही अवघड प्रसंग येऊ शकतात का आणि मी त्यातून कसा बाहेर पडेल? उत्तर: अहो, सप्टेंबरच्या सुरुवातीस तुमच्या कामावर उत्तरदायित्वांचे ओझे जरा जास्त दिसू शकते. पण इथे थोडी रोमांचक गोष्ट आहे. एक जुना सहकारी किंवा नवीन प्रोजेक्ट तुम्हाला अचानक मदत करू शकतो. थोडं संयम ठेवा, काळजी करायची गरज नाही. तुमची चिकाटी आणि मेहनत शेवटी तुम्हाला प्रकाशाकडे नेईल. प्रश्न 2. माझ्या आर्थिक स्थितीत बदल होईल का? उत्तर: हो, येत्या महिन्यात पैशांच्या बाबतीत चमत्काराची शक्यता आहे. सुरुवातीला काही खर्चामुळे त्रास होऊ शकतो, पण लक्ष ठेवा, मधल्या आठवड्यातून तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळणार आहेत, ज्यामुळे तुमचा आर्थिक दरवाजा उघडला जाईल. एकदम अचानक फायदा होईल, पण हवं तर सावधगिरी बाळगा. प्रश्न 3. माझ्या प्रेम जीवनात काही बदल येणार आहेत का? उत्तर: हो, मार्सचा प्रभाव तुमच्या प्रेम जीवनात थोडं चंचलपणा आणेल. काही जुने प्रश्न पुन्हा उघडतील, पण याच दरम्यान रोमांचक भेटीही होऊ शकतात. म्हणजे जोडीदारासोबत नवीन अनुभव घेण्याची संधी येईल. थोडं उत्सुक राहा आणि थोडं धैर्य बाळगा. प्रश्न 4. माझ्या अभ्यासात प्रगती कशी राहील? उत्तर: तुम्ही अभ्यासात काही नवीन संधी शोधत आहात ना? सप्टेंबरमध्ये अनुभवी गुरु आणि सिनियर्सची मदत तुमच्यासाठी वरदान ठरेल. त्यांच्या मार्गदर्शनामुळे जुन्या संकोचांवर मात करून तुम्ही अपेक्षा भरलेले यश मिळवू शकाल. थोडी मेहनत आणि धैर्य आणि तयारी पूर्ण. प्रश्न 5. माझ्या करिअरमध्ये उन्नती होईल का? उत्तर: मध्य सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही तुमच्या करिअरमध्ये एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट अनुभवणार आहात. सॅटर्न थोडा कडकपणा दाखवेल, पण जोखीम घ्या, प्रयत्न तुमचे फळ देतील. थोडे संघर्ष असेल, पण उंच शिखर गाठण्याची तयारी करा. प्रश्न 6. व्यवसाय करताना मला काही अडचणी येतील का? उत्तर: हो, सुरुवातीला कॅशफ्लो थोडा दबाव आणेल, पण मध्य महिन्यानंतर परिस्थिती हळूहळू सुधारेल. तुम्ही जिथे थांबलात तिथून पुढे जाण्यासाठी थोडा चिकाटीचा खेळ खेळावा लागेल. शेवटी हे संकट तुम्हाला नव्या संधींचा पाठ देईल, जणू नवा अध्याय सुरू झाला आहे. प्रश्न 7. माझ्या वैयक्तिक जीवनात नवीन अनुभव येतील का? उत्तर: हो, व्हीनसचा प्रभाव तुमच्या मनावर रंग भरणार आहे. नवीन छंद, नवीन ठिकाणे आणि नवीन संवाद तुमच्या जीवनात उत्साह वाढवतील. एक छोटासा रोमांस, एक हलकी गुप्त गोष्ट, असं काहीतरी येईल जी तुमचं वैयक्तिक जीवन रोमांचक करेल. प्रश्न 8. महिन्याच्या शेवटी मला काही आर्थिक तोटा होऊ शकतो का? उत्तर: हो, नॉर्थ नोडचा सल्ला सांगतो की हळूहळू हठ किंवा घाईमधून काही पैसे किंवा मौल्यवान वस्तू गमावू शकता. पण घाबरू नका, ही एक छोटीशी धडा आहे. सावध राहा आणि योग्य नियोजन करा, संपत्ती परत तुमच्याकडे येईल. प्रश्न 9. माझं स्वास्थ्य कसं राहील? उत्तर: या महिन्यात आरोग्य हळूहळू सुधारणार आहे. पूर्वीच्या त्रासांवर मात होईल आणि शरीर व मन दोन्ही ताजेतवाने होतील.
जर तुम्ही आधीपासून काही उपाय करत असाल तर त्याचा परिणाम लवकरच दिसेल. म्हणजे नवीन ऊर्जा आणि उत्साह तुमच्यासोबत राहील. प्रश्न 10. सप्टेंबरमध्ये माझं भविष्य कसं उलगडेल? उत्तर, एक थोडं गुप्त, थोडं रोमांचक. संपूर्ण सप्टेंबर हा तुमच्यासाठी नवा अध्याय उघडतोय. सुरुवातीला थोडा संघर्ष, मधल्या आठवड्यात प्रगती आणि शेवटी नवीन संधींचं तेज. ही कथा तुमची स्वतःची आहे. उत्सुकतेने, धैर्याने आणि सकारात्मकतेने या महिन्याचा अनुभव घ्या. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त मनोरंजन आणि सामान्य मार्गदर्शनासाठी आहे. कोणत्याही निर्णयासाठी वैयक्तिक परिस्थिती आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.